आपला पहिला प्रश्न आहे, मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये किती खेडी आहेत? ए शून्य, बी तीन, सी पंधरा, डी सत्याऐंशी. आपले उत्तर आहे डी सत्याऐंशी. प्रश्न दुसरा, सर्वाधिक लोकसंख्या असणारा प्रशासकीय विभाग कोणता आहे? A Aurangabad, B Konkan, C Nashik, D Nagpur. आपले उत्तर आहे बी कोकण. प्रश्न तिसरा, कोकण किनारपट्टी ही कोणत्या नदीच्या खोऱ्यामुळे दोन भागात विभागली जाते? ए काळ, बी सावित्री, सी उल्हास, डी कुंडलिका. आपले उत्तर आहे डी कुंडलिका. प्रश्न चौथा, सर्वात कमी तालुके असणारा प्रशासकीय विभाग कोणता? A Nashik, B Pune, C Amravati, D Konkan. आपले उत्तर आहे डी कोकण. प्रश्न पाचवा, सिंधुदुर्ग हा जिल्हा कोणत्या बेटावर आहे? ए कुर्टे, बी माहीत, सी अंजदीव, डी मढ. आपले उत्तर आहे ए कुर्टे. प्रश्न सहावा, आंबा घाट कोणत्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर आहे? ए एन एच दोनशे बावीस, बी एन एच शून्य तीन, सी एन एच दोनशे चार, डी एन एच शून्य सहा. आपले उत्तर आहे सी एन एच दोनशे चार. प्रश्न सातवा, धान्य दळण्याची जाती बनविण्यासाठी वापरण्यात येणारा कुरुंद दगड कोणत्या जिल्ह्यात सापडतो? A Ahmednagar, B Solapur, C Beed, D Ratnagiri.
आपले उत्तर आहे डी रत्नागिरी. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आढळते? A Lonavala, B Chikhaldara, C Mahabaleshwar, D Matheran. आपले उत्तर आहे बी चिखलदरा. प्रश्न नववा, वर्धा नदीची उपनदी कोणती आहे? A Painganga, B Bhima, C Erna, D Panchganga. आपले उत्तर आहे ए पैनगंगा. प्रश्न दहावा, इंद्रावती पर्लकोटा नद्याचे संगमाचे ठिकाण कोणते आहे? A Pamul Gautami, B Sironcha, C Prakashe, D Mudawad. आपले उत्तर आहे ए पामुल गौतमी.